गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
मेळघाटच्या पायथ्याशी असणाऱ्या अचलपूर परतवाडा शहरात सतत वन विभाग नजर ठेवून असतं. नुकताच वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या एका पथकाने 6 जानेवारी रोजी मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर शहरातील अरुणोदय लॉज या ठिकाणी वन्य प्राण्यांच्या कातडीची तस्करी होत असल्याची माहिती मिळताच सदर पथकाने कारवाई करत सापळा रचत 4 आरोपीसह एका वन्य प्राण्याची कातडी व एक चारचाकी ताब्यात घेतली आहे. सदर वन्य प्राण्यांची शिकार करत त्यांची कातडी विकण्याचा गौरव धंदा केला जात असल्याची माहिती वनविभागाला मिळाली होती. वनविभागाने तात्काळ ही कारवाई करत वन्य प्राण्यांच्या कातडीसह 4 आरोपी ताब्यात घेतले आहेत. त्यामुळे आता हे आरोपींची पायमुळे कुठपर्यंत रोवली गेली आहेत हे या वनगुन्ह्यातून उकल होणार आहेत. कारवाई वनपरिक्षेत्र अधिकारी DH Wadke, PM Umak, PR Alokar, वनरक्षक व वनकर्मचाऱ्यांनी उपवन संरक्षक अमित कुमार मिश्रा व मुख्य वन संरक्षक जयज्योती बॅनर्जी यांच्या मार्गदर्शनात केली आहे. सानू खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह, परतवाडा.